श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचे काही उपाय करायचे आहेत. चार ते पाच उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यापैकी कोणताही एक उपाय आपण करू शकतो. कार्तिक अमावस्येची तिथी जी आहे तर ती उद्या तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल आणि परवा एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी संपणार आहे. आता आपल्याला जे उपाय आहेत तर ते उद्या करायचे आहेत, कारण उद्या दिवसभर अमावस्या जी आहे तर ती असणार आहे. काही उपाय जे आहेत तर ते आपण जर अमावस्येला केले तर याचे आपल्याला रिझल्ट जे आहेत तर ते चांगले आणि लवकर मिळत असतात. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येच्या दिवसाला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा आपण पूजा करत असतो. तसेच अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्यांचा प्रभाव जास्त असतो आणि म्हणून आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी चंद्र दिसत नाही, त्यामुळे आपली मानसिक स्थिती जी आहे तर ती बिघडू शकते. अमावस्या तिथीला पितरांची सेवा करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे, कारण जर आपले पितर प्रसन्न असतील तर आपल्याला ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देत असतात आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. परंतु हेच पितर जर नाराज असतील तर मात्र आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून काही उपाय आपण पितृदोष कमी व्हावा म्हणून सुद्धा अमावस्या तिथीला करत असतो. आता आपण काळे तीळ जे आहेत तर ते कुठे कुठे ठेवायचे आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. काय करायचं आहे, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे उद्या आणि परवासुद्धा आपण ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करू शकतो, कारण दोन दिवसांमध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती आलेली आहे. त्यामुळे उद्या शनिवारी आणि परवा रविवारी दोन्हीही दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. हे तीळ आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तर त्यातील तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरते, ज्यामुळे याचा आपल्याला शरीराला सुद्धा फायदा होत असतो. त्याचप्रमाणे काळ्या तिळाचा वापर केल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या मनामधील त्याचप्रमाणे आपल्या शरीरामधील नकारात्मक ज्या शक्ती आहेत तर त्याचासुद्धा नाश होत असतो. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. काय करायचं आहे, सकाळी तुम्ही देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर एक काळ्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे. कापड हे स्वच्छ, नवीन आणि कॉटनचं असावं आणि चिमूटभर तीळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, पितृदेवांचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि आपल्या घरातील जो काही पितृदोष आहे किंवा इडापिडा आहे, नकारात्मकता आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून देवतांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे तीळ आपल्याला त्या काळ्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आतील बाजूला वरच्या साईडला अडकवायची आहे. दोन ते चार दिवस ही पोटली राहू द्यायची आहे आणि यानंतर ती पोटली पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आपल्या घरामध्ये येणारी जी काही नकारात्मकता असते तर ती या पोटलीमध्ये कॅप्चर केली जाते आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होत असतं आणि म्हणून आपल्याला अशा प्रकारे काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो नकारात्मकता नष्ट करण्यासाठी करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पितृदोष जर असेल, पितृदोषामुळे घराची प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे मुलांच्या जीवनामध्ये समस्या येत असतील, मुलांचे विवाह होत नसतील, तसेच पितृदोषामुळे आपल्या घराच्या आजारपणामध्ये सतत वाढ होत असते, काही केल्या घरातील व्यक्तींचं आजारपण जे आहे तर ते संपत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर उद्या संध्याकाळच्या वेळेला एके ठिकाणी काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यासाठी तुम्हाला अगोदर एक चौमुखी कणकेचा दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये तिळाच्या तेलाचाच वापर करायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे आणि चार वात्या आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे आणि आपल्याला थोडेसे काळे तीळ सोबत घ्यायचे आहेत आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत किंवा तांदूळ ठेवून त्यावरती तो चौमुखी दिवा ठेवायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तांब्याभर पाणी जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला काळे तीळ जे आपण सोबत आणलेले आहेत तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे अगरबत्तीने धुपाने ओवाळायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा या झाडाला घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपला पितृदोष नष्ट व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे इतर आपली जर कोणती इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा आपल्याला सांगायची आहे. पिंपळाच्या खोडाला आपल्याला स्पर्श करून मनोभावे आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे आणि नमस्कार जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे सुद्धा पिंपळाच्या झाडाला आपण काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. तसेच आपल्याला आपल्या घरावरून सुद्धा काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळायचे आहेत. आता हे कसे ओवाळायचे, आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. यासोबतच आपल्याला थोडेसे काळे मिरे जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहेत आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर आपल्याला आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे आणि आपल्या घरावरून सात वेळेला हे ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या घरातील सर्व इडापिडा यामध्ये कॅप्चर केली जाईल आणि घरापासून थोडंसं दूर जाऊन एखाद्या झाडाखाली आपल्याला ते नेऊन ठेवायचे आहेत. कोणाचाही त्यावरती पाय पडणार नाही किंवा कोणालाही त्याचा त्रास होणार नाही. म्हणून आपल्याला एका बाजूला हे नेऊन ठेवायचं आहे, कारण आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचा इतरांना त्रास होता कामा नये. आपल्या घराजवळ आसपास बाजूला शिवमंदिर जर असेल तर उद्या प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम शिवपिंडीची आपल्याला पूजा करायची आहे, जलाभिषेक करायचा आहे, भस्म अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला आवर्जून बेलपत्र जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. एक, अकरा, एक्कावन्न अशी बेलपत्रे आपण अर्पण करू शकतो. पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे आपली कितीही कठीण जर एखादी इच्छा असेल, कोणतीही मनोकामना असेल तर महादेवांच्या आशीर्वादाने ती पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि पितृदोषाच्या त्रासातून आपल्याला सुटका होत असते. आपल्याला बऱ्याच वेळेला वास्तुदोष असतात, ग्रहदोष असतात, पितृदोष असतात, तर यासाठी अमावस्या तिथीला जर आपण काळ्या तिळाचे उपाय केले तर आपल्या जीवनातील बऱ्याचशा समस्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. जरी आपल्याला काहीही शक्य झालं नाही तरीसुद्धा आपण शिव मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवरती काळे तीळ अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना शनीचा त्रास आहे, साडेसातीचा त्रास आहे तर त्यांनी आवर्जून उद्या शनिवार आहे त्यामुळे पिंपळाच्या झाडाला काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत, जेणेकरून आपला जो शनिदोष आहे तर तो नष्ट होईल आणि शनीच्या साडेसातीचा होणारा त्राससुद्धा कमी होईल.